श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या या धार्मिक चॅनलवर. नवरात्रीच्या नऊ दिवसात काय करावे आणि काय करू नये, चला तर बघूया. नवरात्री हा उत्सव देवीच्या शक्तीची, भक्तीची आणि साधनेची उपासना करण्यासाठी ओळखला जातो. वर्षभरात दोनदा येणारी नवरात्री चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री म्हणून ओळखली जाते. हा साधनेसाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि प्रत्येक दिवसाचा एक वेगळा आध्यात्मिक अर्थ असतो. या काळात आपण केलेली साधना, प्रार्थना आणि व्रत आपलं जीवन बदलून टाकू शकतात. पण त्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात आणि काही गोष्टी टाळाव्या लागतात. चला तर बघूया नवरात्रीमध्ये काय करावे. सर्वात पहिले आपले घर आणि मनाची शुद्धता करा. नवरात्री सुरू होण्याआधीच घर स्वच्छ करून देवघराची व्यवस्थित साफसफाई करावी, कारण नवरात्रीमध्ये घट बसल्यानंतर साफसफाई करता येत नाही, त्यामुळे आधीच करून घ्यावी. नवरात्रीत देवीचं स्वागत आपल्या घरात होतं, त्यामुळे घरात स्वच्छता, सुवास आणि प्रसन्नता असणं आवश्यक आहे. घटस्थापना आणि अखंड ज्योत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापन करून त्यावर नारळ, आंब्याची पानं किंवा नागिनीची पानं ठेवली जातात. हा कलश म्हणजे देवीच्या शक्तीचं प्रतीक आहे. त्याचबरोबर अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. ही ज्योत अखंड तेज, ज्ञान आणि देवीच्या कृपेचं प्रतीक आहे. नऊ दिवस दिवा विझू नये याची काळजी घेणे ही साधनेचा भाग आहे. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा की ही ज्योत विझली नाही पाहिजे. विझली तर ते अशुभ मानलं जातं. देवीची नऊ रूपं. प्रत्येक दिवशी एका वेगळ्या रूपाची पूजा केली जाते. शैलपुत्रीपासून सिद्धिदात्रीपर्यंत प्रत्येक रूपाचा एक खास अर्थ आहे. उदाहरणार्थ, पहिल्या दिवशी शैलपुत्रीची उपासना स्थैर्य देते, तर सातव्या दिवशी कालरात्री साधकाला नकारात्मक शक्तींपासून संरक्षण देते. जर भक्तांनी मनापासून पूजा केली तर त्यांच्या जीवनात यश, शांती आणि समृद्धी येते. मंत्रजप व स्तोत्र पठण. नवरात्रीच्या काळात देवीचे बीजमंत्र, स्तोत्र, चालिसा, दुर्गा सप्तशती यांचे पठण अत्यंत शुभ मानले जाते. विशेषतः ओम दुर्दुर्गाय नमः, ओम दुर्दुर्गाय नमः हा मंत्र रोज जपल्यास सर्व संकट दूर होतात. उपवास व सात्विक आहार. नवरात्रीत लोक उपवास करतात, पण उपवासाचा खरा उद्देश म्हणजे शरीराला आणि मनाला शुद्ध करणे. दूध, फळ, शेंगदाणे, उपवासाचं पीठ यांच्या आहारात समावेश करावा. सात्विक अन्नामुळे साधनेत एकाग्रता वाढते. दानधर्म आणि सेवा. नवरात्रीत कुमारिकांना कुमारिकांचे पूजन केले जाते. तर कुमारिका पूजन, अन्नदान, वस्त्रदान केल्याने देवी प्रसन्न होते. गरजू लोकांना मदत करणे, प्राण्यांना अन्न देणे हेही अत्यंत पुण्यदायी आहे. नवरंग परिधान. प्रत्येक दिवसाला एक वेगळा रंग शुभ मानला जातो. उदाहरणार्थ, पहिल्या दिवशी पिवळा, दुसऱ्या दिवशी हिरवा, तिसऱ्या दिवशी करडा, चौथ्या दिवशी नारंगी असे रंग असतात. तर ते परिधान केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि जीवनात शुभत्व येते. हाच यामागील हेतू आहे. नवरात्रीमध्ये काय करू नये, चला तर बघूया. नवरात्रीच्या काळात काही नियम पाळले तित पाळणे तितकेच आवश्यक आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार, मद्यपान, तंबाखू, सिगारेट यांचा त्याग करावा, कारण हा काळ शुद्धतेचा आहे आणि अशा वस्तू मन आणि शरीर अपवित्र करतात. तसेच कांदा, लसूण, अंडी, मासे यांसारखे तामसी अन्नपदार्थ टाळावेत. तामसी अन्नामुळे मन अस्थिर होतं, विचारांवर नियंत्रण राहत नाही आणि साधनेत अडथळे निर्माण होतात. त्यामुळे यांपासून लांबच राहावे. या काळात राग, मत्सर, निंदा, खोटं बोलणं, वादविवाद हे टाळणं आवश्यक आहे, कारण देवीची उपासना शांत मनाने केली तरच तिचं फळ मिळतं. अस्वच्छता. घरात किंवा देवघरात अस्वच्छता राहू देऊ नका. नवरात्रीत पूजा पूजास्थळ नेहमी स्वच्छ, सुगंधी आणि पवित्र ठेवा. अखंड ज्योत विझू न देणे. जर अखंड ज्योत लावली असेल तर तिची पूर्ण काळजी घ्यावी. दिवा विझला तर तो अशुभ मानला जातो. वाईट सवयी आणि वाईट संगत. जर तुमची वाईट संगत असेल त्यापासून लांबच राहा. या दिवसात नकारात्मक विचार, वाईट मित्रमंडळी किंवा चुकीच्या सवयी यांना पूर्णपणे दूर ठेवा, कारण नवरात्री हा आत्मशुद्धीचा काळ आहे. तसेच नख कापणे, केस कापणे परंपरेनुसार या दिवसात या गोष्टी टाळाव्यात, कारण हा काळ पूर्णपणे धार्मिक विधींसाठी अर्पण केलेला असतो. तर मित्रांनो, नवरात्री हा फक्त उपवास करण्याचा किंवा वेगवेगळे रंग परिधान करण्याचा काळ नाही, तर हा आपल्या मन, शरीर आणि आत्म्याला शुद्ध करण्याचा उत्सव आहे. या नऊ दिवसात आपण तप, जप, दान, सेवा आणि साधना केली तर देवीची कृपा आपल्या आपल्या जीवनात नक्कीच प्रकट होते. जगात कुठेही असाल तरी नवरात्रीचे नियम पाळा, देवीचं स्मरण करा आणि सकारात्मकता जोपासा. हे नऊ दिवस तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतात. आजकालच्या जनरेशनमध्ये नवरात्रीचे नऊ दिवस छान प्रकारे सेलिब्रेट करतात. ज्या दिवशी जो नवरात्रीचा रंग आहे त्या दिवशी त्याच रंगाचे कपडे किंवा साडी घातली जाते.
सर्व ठिकाणी नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. तसेच विविध प्रकारचे खेळ देखील खेळले जातात. प्रामुख्याने सर्वत्र गरबा, दांडिया खेळण्याची पद्धत आहे. तसेच सर्वोत्तम दांडिया किंवा गरबा खेळणाऱ्याला पारि पारितोषिक देखील दिले जाते. एक प्रकारे स्पर्धाच रंगते आणि या दिवशी नऊ दिवस उपवास करून अनेक जण आपली मनोकामना पूर्ण करतात. माता लक्ष्मी, सरस्वती, पार्वती, दुर्गा, चंडी, कालिका अशा विविध देवींच्या अवतारांची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस आनंद आणि सा आनंद आणि विविध प्रकारचे खेळ खेळून साजरा केला जातो. तुम्ही कशा प्रकारे नवरात्रीची पूजा करतात, घटस्थापना करतात, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबा. Thank you.